आषाढी एकादशीनिमित्त आज मी करणार आहे गोड रताळ्याचे काप. तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा मनीष रेसिपीकडून. आणि आता हे सगळे रताळे इथे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि याचे ते गोल गोल चकत्या मी इथे करून घेणार आहे. थोडासा असाच ट्रेंडिंग व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आता सगळे कापून झाल्यावर इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याचबरोबर साबुदाण्यासाठी शेंगदाणे भाजलेले आहे, तूप, दूध सगळं इथे मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. कढईमध्ये तूप टाकायचं आहे 2 ते 3 चमचे. जेवढे तुमचे रताळ्याचे काप असतील त्या अंदाजाने टाका. कापलेले रताळ्याचे काप याच्यात टाकून द्यायचे आहे. 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे याला तुपामध्ये आणि परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता दूध टाकायचं आहे. अर्धा वाटी किंवा अर्धा कप परतून झाल्यावर इथं आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. आणि दूध टाकल्यानंतर साखर पण इथे 2 ते 3 चमचे टाकलेले आहे मी, कारण रताळे ऑलरेडी गोड असतात. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर टाका, पण ही परफेक्ट झालेली होती. अर्धा किलोच्या आसपास हे रताळे असतील, छोटे छोटे होते आणि त्याला आता उकळी फुटलेली आहे. चांगलं त्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकता एकदम मस्त अशी इथे वाफवून तयार झालेली आहे. आणि थोड्या वेळानंतर काय होतं, दूध जे आहे ना ते फुटत जातं आणि ते फुटलेलं दूध खाण्यासाठी इतकं अप्रतिम लागतं. तर मम्मीला मी विचारलं होतं रताळ्याची तुझी रेसिपी सांग सकाळी फोनवर, आणि मी तशीच केलेली आहे.
मम्मी, मी बनवले तुझ्यासारखे रताळे गोड गोड, बघ आता रेसिपी.
तर खूप छान अशी रताळ्याची रेसिपी झालेली आहे. चला तर मी आज एकादशीसाठी काय काय केलं तुम्हाला प्लेट लावून दाखवते. एकादशीची थाळी तर साबुदाणा केलेला आहे झणझणीत मिरचीचा, आणि त्यानंतर रताळ्याचे गोड काप, घरचे बनवलेले बटाट्याचे चिप्स, साबुदाणा बटाट्याची चकली तळलेली आहे. याची रेसिपी तुम्ही पहा चॅनलवर, तुम्ही बघितलेली आहे, तुम्हाला आवडलेली पण आहे. साबुदाणा वडे केलेले आहे, दही केलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी खाणार आहे गरमागरम अशी आमची उपवासाची थाळी बनवून तयार आहे. कोणीतरी खरंच म्हणलेलं आहे एकादशी आणि दुप्पट खाशी, तसंच आहे, पण हरकत नाही, कारण आपण स्पेशल उपवासालाच ह्या गोष्टी सगळ्या अशा करतो, नाही तर नॉर्मली आपण थोडंसंच उपवासाला करून खात असतो. मग एखादा मोठा उपवास असेल तर असं करायला हरकत नाही. आणि त्यानंतर आता सगळ्या गोष्टी एकदम छान झालेल्या आहे. साबुदाणा वडा आणि दही खूप छान लागतं खाण्यासाठी. हे मी मुलांसाठी केलं होतं ॲक्च्युली. आणि फायनली रताळाचं गोड काप एकदम मस्त, एकदम मस्त लागलेला आहे. नक्की करून बघा. तर आता हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.